हॅलो, सर्व संघ व्यवस्थापना सूचना आहे की आपल्याला वारंवार पुकार दिला जातोय. आपल्याला पुकार मिळताच आपण लगेचच क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. ही जिल्हा अजिंक्यपद निवड चाचणी आहे, त्यामुळे आपल्याला पुकार मिळताच सर्व संघाने आपण लगेचच क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे.
हॅलो, क्रीडांगण क्रमांक चार वरती चालू सामना संपताच पुढील सामना चिपळूण अ विरुद्ध राजापूर. क्रीडांगण क्रमांक चार वरती मुलींचा सामना चिपळूण अ विरुद्ध राजापूर. चालू सामना संपल्यानंतर त्वरित आपला सामना खेळवला जाईल. क्रीडांगण क्रमांक चार मुली, चिपळूण अ विरुद्ध राजापूर.
लागला लागला लागला. लागलाय पडेल.
अन्नाज अन्नाज पाणीपुरी खाल्लत ना बाबा? पाणीपुरी खाल्लीत ना? म्हणून मग सगळे.
आनंदा बस.
काय अजिंक्य बाबा
हॅलो हॅलो हॅलो
बघ माझी ओळख कुठे आहे ती सांग त्याला, चल काकाला. अजिंक्य बर मी तुझा नंबर तिकडे वर आहे नक्की. रोला आहे.
बंद कर आता.
हॅलो
लिंक पाठवली ना. बघे झालं. लिंक आहे.
हॅलो.
हं? कसली लिंक
क्रीडांगण क्रमांक चार वरती
थंडी पडते
कोणी पाठवलं?
मुलींचा सामना
थंडी पडते भाऊ.
चिपळूण अ विरुद्ध राजापूर. चालू सामना संपल्यानंतर आपला सामना खेळवला जाईल. चिपळूण अ विरुद्ध राजापूर आपल्याला खेळण्याच्या दृष्टीने दुसरा पुकार.
अ
हो आई, मगाची ब होती ना ती ब गेली.
ब गेली हरली.
हा पहिलाच गेम आहे.
हा आपल्या याचा पहिला, अ चा पहिला आहे.
पप्पू कुठे गेला?
ही मंडणगड आहे. अरे
पप्पू आता कोण सर होता?
ते आपले किती दापोली बरीच आहे.
तुझे सर होते
एक लोन मारलं ना, एक एक लोन मारायला आले
हो दापोली
असेल सहा सात पॉईंट.
फायनलला दापोली काय?
ते बघू. चांगल्या आहेत पोरी सगळ्या त्या, चांगल्या टीम आहेत सगळ्या.
हा
बापू किती लोक बघत असतील. ही मॅच फक्त करायची लाईव्ह.
बघणारे बघत असते चालू.
मी टाकला नाही ना ही.
जिल्हा जिल्हा नाही नाही.
हा हॅलो, लाईव्हच आहे. वाढ लाईव्ह रेंज ते क्लिअर येत नाही ना, क्लिअरिटी.
चौदा आठ पाच तेरा बाहेर.
किती?
हॅलो, क्रीडांगण क्रमांक चार वरती मुलींचा सामना चिपळूण अ विरुद्ध राजापूर. चालू सामन्यानंतर आपला सामना खेळवला जाईल. आपल्याला खेळण्याच्या दृष्टीने दुसरा पुकार. क्रीडांगण क्रमांक चार वरती मुलींचा सामना चिपळूण अ विरुद्ध राजापूर.
हॅलो, स्पर्धेच्या दरम्यान या ठिकाणी कोलतरे महिला संघाचे कोच ज्यांनी अनेक मुली या ठिकाणी घडवल्या आणि जिल्हा नव्हे तर राज्यापर्यंत त्या मुलींचा खेळ त्यांनी खेळवला, अशा कोलतरे संघाचे कोच सन्माननीय सचिन चव्हाण यांना विनंती करतो आपण सन्मान स्वीकारण्यासाठी व्यासपीठावर यायचं आहे. मी दापोली तालुका कबड्डी असोसिएशनचे उपाध्यक्ष सन्माननीय महेशजी खोत यांना विनंती करतो की आपण सचिन चव्हाण यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करायचा आहे, ज्यांच्या प्रशिक्षणाखाली मुले राज्यापर्यंत खेळल्या.
कुठं आहे? बघतोय. तुला माहिती ना माझा चष्मा काय सगळं
हॅलो, क्रीडांगण क्रमांक एक वरील मुलगे पुढील सामना संगमेश्वर अ विरुद्ध राजापूर.
कोण?
आपण खेळण्याच्या दृष्टीने तयारी करायची आहे. क्रीडांगण क्रमांक एक चालू सामना संपल्यानंतर आपला सामना होईल संगमेश्वर अ विरुद्ध राजापूर.
हॅलो, ज्या संघांच्या मॅच झालेल्या असतील अशा संघांच्या संघ व्यवस्थापकाने आपल्या खेळाडूंचे भोजनाचे कुपन या ठिकाणावर घेऊन जायचे आहेत. श्री गवई सर यांच्याकडून आपण हे कुपन कलेक्ट करायचे आहेत. ज्या संघांच्या मॅच झालेल्या आहेत अशा सर्व संघांच्या व्यवस्थापकाने आपल्या संघातील खेळाडूंचे भोजनाचे कुपन या ठिकाणी घेऊन जायचे आहेत.
त्या गावात
अरे नाही अरे, तो कोचिंग नाही करत आहे सध्या.
काय बाहेर मारलं.
हा काय बोलतो माहितीये?
विषय झाला.
गिल्ला होता. रचित पटेल यांना कोचिंग करतोय बोलतो.
कडक मार.
Hello Gavai sir,
म्हणजे रे मंडळाच्या म्हणजे आमच्या
Gavai sir.
कडक टाकलं ना.
हॅलो, क्रीडांगण क्रमांक चार वरती मुलींचा सामना चिपळूण अ विरुद्ध राजापूर.
अरे आहे ना, ते घाई घाई छापलेलं आहे.
चालू सामना संपल्यानंतर त्वरित आपला सामना खेळवला जाईल, याची नोंद घ्यायची.
बरोबर आहे ना मग.
फोन आणला पाहिजे होता.
पण जायचं कधी असा विषय आहे ना तिच्याकडे पोरांना आता.
आपल्याकडची मॅडम आहे ना?
उद्या इथं आमच्याकडे ते अक्रेडिटेशनचं चालू आहे ना, या ते जमणार नाही. चो चोवीस तारखेच्या नंतर जमेल कधीतरी असं.
तुझं गेम प्ले कडक आहे ना. सम्राट, तुला आज असा लावायचा, असा लावायचा तुला.
मग जाऊया तुम्ही तुम्ही जरी तुम्ही जरी जाऊन आले तरी चालतं, काही फरक
ए माझ्या पप्पांना फोन लाव रे.
तिला काय
पप्पा
ते त्यांना पाठवतो ना, तुम्ही त्यांना पाठवतो ना देशमुखला आणि दुसऱ्या ते त्यांना घेऊन जा, तिला पण भेटा आणि त्याला पण भेटा. हं. हा का? नाही, हा देशमुखला देशमुखला भेटायला ते त्याच्या परत मग धनंजयमध्ये.
मला वाटलं काय सिरियस काम असेल.
तर आता इकडे कुठे आहे का जवळ आपला जरासा झपूक झपूक झपूक
लाईव्ह आहे का?
नाही हो, थोडा काय जमेल तेवढा आपला.
किती जण बघ?
बरे झाले असेल पंधराशे सोळाशे.
वीस वीस के
हे हे ना
वीस K two point zero million आहेत काय?
वीस झाले ते आता वन मिलियन पुढच्या पुढे आहेत सगळे.
दिवस नाही.
चला यांचं पण आपले थोडेसे दाखवणार आपली दापोली.
नाही, मागची लॉबी नको झाली, हे नको झाली.
थांब रे, इथं माझा हात असा
गेला तो.
नाही, ते असंच आलो ना मी.
ठीक आहे.
चला.
नेलं
काय बस झाले रे, बस झाले आता किती.
कुणी
अरे होय, बस झाले. हम्म.
त्याला पकडले नाही का तिथं? पकडले नेलं नाही सर्वांनी.
हो.
हो हो हो.
नाही रे.
दापोली कधी आहे?
कुठे समजलं?
दापोली आहे.
हॅलो, क्रीडांगण क्रमांक चार वरती मुलींचा सामना चिपळूण अ विरुद्ध राजापूर. आपण त्वरित क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. चिपळूण अ विरुद्ध राजापूर.
हो, यांना आपला आपल्याला चांगला आहे. तू दिला ना?
हॅलो, सामनाधिकारी प्रशांत सकपाळ, आपण त्वरित पंचकक्षाकडे यायचं आहे.
कोणतं नाही रे कुठं कोणतं
बाहेर झाला दिसतो गाडी एवढी काढता येणार नाही.
हो, काढता येणार ना.
समोरून बाहेर यायला बघायला पाहिजे, स्टँडला जायला पाहिजे.
हो, हा.
रस्ता लांब आहे, चालत जाणं शक्य नाही.
लांब आहे.
गाड्या लांब आहे.
पाणी होतं देव गेलो बघ, त्याला पाणी होतं.
तू
नाही, लघवीला गेलो ना, त्याला पाणी होतं, तोंड बिन धुवून आले बाहेर.
आता बघून यायला पाहिजे, पाणी बाहेर जाणार असलं तर.
होय, बाहेर पाणी नाही बघा असतं ना.
हम्म.
हा,
काय काय तिकडे ना
हो.
नीट नीट झाला मस्त.
दोघांचे पण संपले. त्यांचे पण एक रत्नागिरीवाले मारतील आणि इकडं
बावीस नऊ.
हॅलो गवई सर, आपण त्वरित पंचकक्षाकडे यायचं आहे.
गोवा गोवा बरं, पाणी बघून सगळे.
गवई सर,
हा, या जायला काय इकडे? हा हा त्याचा कॉर्नर चांगला आहे.
ऋषाल सुर्वे जरा पंचकक्ष. ऋषाल सुर्वे.
त्या कॉर्नरला आणि खेळूच नाही, तिकडे खेळायचं. हा, कॉर्नरला खेळून देत नाही.
गपकन उचलतो. पोरं बारीक आहे.
म्हणजे ह्या वर्ष मस्त फिटनेस आहे.
हा काय हा तेच ना. त्याची त्याची दुसरं बाहेर गेला ना त्याने.
आता आले गेम फिरले.
हा हा हे बोलवली मला
आता गेम फिरले.
नाव तरी आल्यावर झालेत ना. कोण काय बोलले? हा, आल्यावर मध्ये आहेत ना.
नाही रेडर नाही मुलींच्या.
नाही, मग आल्यावरच. अरे सगळ्या बाहेर होता. हा, समोर तो बरोबर आहे.
हॅलो
सगळ्याच्या समोर उभं राहणार अजिबात नाही. हा,
हॅलो क्रीडांगण क्रमांक चार वरती मुलींचा सामना चिपळूण अ विरुद्ध राजापूर.
पण तिकडे नाही केलं त्याचा कोण आपला तो काय हा पकडतो तो ना.
नाही, तो गेला. नाही नाही नाही, तो सारा बाहेर गेला.
हा,
तो बाहेर गेला बाबा मगाशी.
त्यांना हा चांगला पकडतो पोरगा. तर त्यावर काय करायचं? म्हणजे दांडा कसं
कोण आहे तिकडे?
टाकली.
हॅलो, स्पर्धेच्या दरम्यान या ठिकाणी राष्ट्रीय कोच संतोष शिर्के यांचं आगमन झाले, त्यांना विनंती करतो व्यासपीठावर यायचं आहे. संतोष शिर्के राष्ट्रीय कोच आपण या ठिकाणी,
नाही भेटली.
तसेच विराजी गुजर सर यांना देखील विनंती करतो आपण व्यासपीठावर यायचं आहे. त्याचप्रमाणे रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशनचे कार्याध्यक्ष सन्माननीय मंगेश उर्फ बाबू तांबे यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी दापोली तालुक्याच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यायचं आहे. मंगेश उर्फ बाबू तांबे, रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशन कार्याध्यक्ष, त्याचप्रमाणे संतोषजी शिर्के, विलासजी गुजर यांना विनंती करतो आपण व्यासपीठावरती यायचं आहे.
हॅलो, क्रीडांगण क्रमांक एक वरती मुलांचा सामना संगमेश्वर अ विरुद्ध राजापूर. आपण त्वरित क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे.
कधीच नाही ना केलं.
संगमेश्वर अ विरुद्ध राजापूर.
खेळपाटी रत्नागिरी.